शिवराज सिंह चौहान साहेबांचा पत्ता कट झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, विद्यमान अर्धा डझन मंत्र्यांना, खास करून खासदारांना विधानसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण मध्य प्रदेश राज्याचं मंत्रिमंडळ, जे मंत्री म्हणून काम पाहिलं, जे काम पाहत आलेले आहेत, त्या सगळ्यांचं तिकीट सध्या तरी कट केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचं सुद्धा नाव आहे, चव्हाण साहेबांचं नाव आहे, हे विसरता येणार नाही. हे नाव घेतील उद्या दोन ऑक्टोबरला गांधीजींचं जयंतीच्या निमित्ताने आणि वर्षभर गांधी विरोधी विचारांचं काम करतील. हा जर भाजपचा चेहरा असेल, तुम्ही देशात सत्तेवर असा किंवा जगात तुमचं नाव असू द्या, तुम्हाला गांधी घेऊनच जगावं लागतं. याच्यापेक्षा परदेशातल्या लोकांना सुद्धा दुसरी सत्ता नाही, तिथल्या लोकांचं, खास करून सत्ताधाऱ्यांचं जगणं मरणं मुश्किल करून टाकायचं. वेगळ्या वेगळ्या ईडीच्या, सीबीआयच्या, इन्कम टॅक्सच्या अशा काही चौकशा लावायच्या. त्याच्यामध्ये फकीरशानमध्ये एवढा येऊ द्यायचा की तो झोळी घेऊन पळून गेला पाहिजे, अशी राजकीय परिस्थिती. कर्नाटकमध्ये भाजपचा सुपडा साफ झाल्यानंतर आता नंबर आहे मध्य प्रदेशचा. दोनशे तीस विधानसभा सदस्यांची संख्या असणाऱ्या मध्य प्रदेशमध्ये गेली दोन दशकं सन्मान्य शिवराज सिंग चौहान साहेब हे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम पाहतात. कदाचित वय झालं असेल माहित नाही, किंवा भाजपकडून त्यांचं काम झालं असेल माहित नाही, आता त्यांचा वापर किंवा त्यांची किंमत संपली असं एकंदरीत भाजपच्या जी काय विधानसभेची सध्याची यादी प्रसिद्ध झाली त्याच्यातून लक्षात येत आहे. चव्हाण साहेबांना कदाचित तिकीटच द्यायचं नाही किंवा बाद करायचं किंवा निवडणुकीचा चेहरा म्हणून आता त्यांनी सध्या भाजपने कुणाला जाहीर केलेलं नाही. दोनशे तीस विधानसभा सदस्य असणाऱ्या मध्य प्रदेश विधानसभेमध्ये एकशे अठ्ठावीस भाजप आणि त्यांच्या लोकांची त्या ठिकाणी संख्या आहे. अठ्ठ्या अठ्ठ्याण्णव जागेवर काँग्रेसने विजय मिळवला तर इतर तीन अशी विधानसभाच्या मध्य प्रदेशच्या सदस्यांची संख्या आहे. त्याच्यामध्ये सुद्धा बसपाचा एक आहे आणि तीन अपक्ष आहेत.
वीस वर्ष जो व्यक्ती मुख्यमंत्री म्हणून एक हाती सत्ता मध्य प्रदेशमध्ये चालवतो, तिथली अंतर्गत गटबाजी, निवडून येण्याची क्षमता नसलेले नेते आणि सगळ्यात महत्वाचं कुचकामी पडलेला विरोधी पक्ष आज सक्षमतेकडे वाट घेतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, इंडिया नावाची आघाडी या देशामध्ये विरोधी पक्षांनी एकत्र मिळून जी काही तयार केलेली आहे, कदाचित पहिलं अकाउंट त्याचं मध्य प्रदेश राज्य ताब्यात घेऊन त्या ठिकाणी उघडलं जातं की काय, अशी परिस्थिती आणि भाजपला भीती असल्यामुळं शिवराज सिंह चौहान साहेबांचा पत्ता कट झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, विद्यमान अर्धा डझन मंत्र्यांना, खास करून खासदारांना विधानसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण मध्य प्रदेश राज्याचं मंत्रिमंडळ जे मंत्री म्हणून काम पाहिलं, जे काम पाहता आलेले आहेत, त्या सगळ्यांचं तिकीट सध्या तरी कट केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचं सुद्धा नाव आहे, चव्हाण साहेबांचं नाव आहे, हे विसरता येणार नाही. मध्य प्रदेशातली जनता जर यांचेच वर्षानुवर्ष तेच तेच चेहरे पाहून पाहून कंटाळली असावी आणि कदाचित भाजपमधला सुद्धा परिवारवाद आता उफाळून आला की काय, ही परिस्थिती मध्य प्रदेशच्या राज्याच्या राजकारणामध्ये सध्या दिसून येते. हे जरी मध्य प्रदेश राज्यापुरतं जरी हे सगळं गणित असलं तरीही मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा आणि इथलं बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. कारण भाजपने जे जे काही अति केलं, दोन हजार चौदा नंतर केंद्रामध्ये भाजपची सत्ता आली, माननीय मोदी साहेबांची सत्ता आली, मोदी सरकार आलं. महाराष्ट्रात तर असा प्रचार झाला, छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ. लोकांना वाटलं छत्रपतींचा आशीर्वाद घेतला म्हणजे महाराष्ट्रातले जे वेगळे वेगळे प्रश्न आहेत भाजप पूर्ण करेल. मग मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, मग धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, या देशातली भयंकर आणि भयानक पद्धतीनं वाढलेली महागाई, बेरोजगारी, जातीवाद आणि इतर धार्मिक वाद या सगळ्याला जनता तशीही कंटाळलेली आहे. काहीतरी चमत्कार घडेल, घडावा, त्यावेळेस महागाई तशी पाहिली त्यावेळेच्या तत्कालीन विद्यमान परिस्थितीवर पेट्रोल ऐंशी पंच्याऐंशी रुपये हो-, लिटर होतं, डिझेल दहा रुपये अजून कमीने होतं, सी एन जी एकतीस बत्तीस रुपये प्रति किलो होता. साधं घरातलं घरगुती गॅस सिलेंडर चारशे तीस चारशे पन्नास रुपयाला मिळायचं. ती सुद्धा महागाई फार वाटायची. मोदी साहेबांना सत्ता दिली, भाजपला सत्ता दिली, लोकांना वाटलं काहीतरी चमत्कार घडेल, कारण तेच भांडवल करून माननीय मोदी साहेब सत्तेवर आले आणि प्रत्येक राज्यामध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेचा ताकदीनं प्रचार केला, वेगळ्या वेगळ्या राज्यातल्या त्या त्या कलाकारांना घेऊन जे काय खोट्या नाट्या जाहिराती केल्या, अख्ख्या देशाची वाट लावली. अख्ख्या देशाची वाट जेवढी भाजपने लावली तेवढीच मोदी सरकारने लावली, तेवढीच माननीय मोदी साहेबांनी लावली. हे मी म्हणत नाही, तर महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रत्येक जनमानसाचा, भाजपमधल्या लोकांचा सुद्धा अंतर्गत आवाज हाच सांगतो. आजची परिस्थिती त्यावेळेच्या महागाईपेक्षा भयानक आहे. दुसऱ्यांना परिवारवादाच्या गप्पा सांगायच्या आणि स्वतः मात्र बाप आमदार असला की पोरगी खासदार असते, स्वतः खासदार असलं की घरातले सगळेच त्यांच्याच घरातले त्यांनाच तिकीट असतात. जिथं जिथं आरक्षण पडतं तिथं मात्र त्यांच्याच प्रस्थापित नेत्यातल्या आसपासच्या लोकांना दिलं जातं. हे सगळ्याच राजकीय पक्षाचं आहे. पण सगळ्यात महत्वाचं भयानक, ज्या ज्या राज्यामध्ये भाजपची सत्ता नाही तिथल्या लोकांचं, खास करून सत्ताधाऱ्यांचं जगणं मरणं मुश्किल करून टाकायचं. वेगळ्या वेगळ्या ईडीच्या, सीबीआयच्या, इन्कम टॅक्सच्या अशा काही चौकशा लावायच्या. त्याच्यामध्ये फकीर शानमध्ये एवढा येऊ द्यायचा की तो झोळी घेऊन पळून गेला पाहिजे, अशी राजकीय परिस्थिती त्या त्या राज्यांची झाली. महाराष्ट्राची परिस्थिती तशीच होती. महाराष्ट्रातलं सरकार पाडलं गेलं. त्याच्या अगोदर भाजपची सत्ता होती. महाराष्ट्रामध्ये प्रचंड जातीवा-, जातीवादी आणि विकासाचे शून्य कामं झाले. आज मध्य प्रदेशची परिस्थिती सुद्धा तशाच धर्तीवर आहे. लोक महागाईला कंटाळले, बेरोजगारीला कंटाळले, लोक ह्यांच्या घाणेरड्या जातीवादाला क-, कंटाळले, ह्यांच्या दादागिरीला कंटाळले. आज महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती. जातीवाद्यांचा उन्माद एवढा वाढला की धार्मिक विद्वेष पसरवल्याशिवाय यांचं राजकारण पूर्ण होऊ शकत नाही. हे नाव घेतील उद्या दोन ऑक्टोबरला गांधीजींचं जयंतीच्या निमित्ताने आणि वर्षभर गांधी विरोधी विचारांचं काम करतील. हाच जर भाजपचा चेहरा असेल, तुम्ही देशात सत्तेवर असा किंवा जगात तुमचं नाव असू द्या, तुम्हाला गांधी घेऊनच जगावं लागतं. याच्यापेक्षा परदेशातल्या लोकांना सुद्धा दुसरी संधी किंवा दुसरी चर्चा करू शकत नाही.
तुम्ही शिवाजी महाराज सत्तेवर येण्यासाठी वापरले, सत्ता चालवण्यासाठी गांधी वापरता, पण देश चालवायचा असेल किंवा राज्य चालवायचे असेल तर तुमचे मनवादी लोकांची विचारधारा तुम्ही चालवता, आर एस एसची विचारधारा चालवता. हाच देशाचा काय तो बोलायचा आणि काम करण्याचा वेगळा वेगळा चेहरा भारताला दिसतोय. ज्या विद्यमान मुख्यमंत्र्याचं मध्य प्रदेशमध्ये हँगिंगवर ठेवलं, तिकीट मिळतं की नाही मिळतं, कदाचित ते ताकदीनं आणतील सुद्धा, पण वीस वर्ष त्या ज्या खुर्चीवर बसले त्या खुर्चीवरून तुम्हाला कधी ना कधी तर पाय उतार व्हावंच लागेल. पण ज्यावेळेस केंद्रात तुमची सत्ता असताना राज्यात तुम्हाला डावललं जातं, याचा अर्थ शिवराज सिंग चौहान साहेब तुमचा वापर त्या त्या पद्धतीनं झाला. आणि सगळ्यात महत्वाचं, एका दलित आदिवासी व्यक्तीवर जी काय घृणास्पद प्रकार मागच्या सहा महिन्यामध्ये झाला होता, तुमच्याच एका तरुण पदाधिकाऱ्यांनी त्याच्यावर लघुशंका केली होती, म्हणून चौहान सरकारचं, मध्य प्रदेश सरकारचं जे काही घाणेरड्या विचारांचं काम आहे ते तिथल्या जनतेसमोर आलं होतं की काय, अमानुष कृत्य घडलं होतं, म्हणून अख्खी जनता ह्यांच्या विरोधात होती आहे आणि मतदानाचं बटन दाबून सुद्धा ते समोर येते की काय म्हणून भीतीनं कदाचित यांचं तिकीट कापलं गेलं असावं. पण हे सगळं महाराष्ट्राच्या राजकारणावर सुद्धा केंद्रित याच्यासाठी आहे का तिकडची लोक इकड इकडं आहेत आणि इकडची लोक तिकडं लक्ष ठेवून आहेत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? कारण तिकडं काही विकासाचे कामं नाहीत म्हणून लोक इकडं आलेत. हाच महाराष्ट्राचा विजय जरी असला तरी त्यांच्या विचारांचा पराजय हे वेगळं सांगायची गरज नाही. अख्ख्या मंत्रिमंडळाला होल्डवर ठेवणं हे मध्य प्रदेश भाजप सरकारचं अपयश आहे, हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं? सांगितलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.